तुम्हाला आधार कार्डशी जोडलेला नंबर बदलायचा आहे, पण केंद्रावर लांबच लांब रांगा. आता त्याची गरज नाही. UIDAIने नवीन आधार ॲपमध्ये एक भन्नाट फीचर दिलंय. त्यातून तुम्ही घरी बसून मोबाईल नंबर अपडेट करू शकता. त्यासाठी फक्त 75 रुपये आणि फोन तुमच्या हातात असला की काम 10 मिनिटात होतं. त्यासाठी नवीन आधार अॅप डाउनलोड करा. लॉग इन करताना आधार नंबर टाका, जुन्या नंबरवर आलेला OTP verify करा आणि फेस ऑथेंटिकेशन पूर्ण करा. नंतर अपडेट मोबाईल नंबरमध्ये जाऊन नवीन नंबर टाका, फेस स्कॅन करा आणि 75 रुपये भरले की तुमची रिक्वेस्ट सबमिट. अपडेट दिसायला साधारण 7 दिवस लागू शकतात. अतिशय सोपी प्रोसेस, ना केंद्रावर जाण्याची गरज ना रांगा. त्यामुळे प्रोसेस करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्रला इंस्टाग्रामवर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.